Friends, welcome back to my channel. मी आहे रोहिणी आणि आज परत मी तुमच्यासाठी एक मस्त व्हिडिओ घेऊन आली आणि तुम्ही म्हणत असाल की आज ही अशा अवस्थेत का बसलेली आहे, तर मी आज तुम्हाला तुमच्यासाठी घेऊन आली आहे हेअर केअर रुटीनवर व्हिडिओ. तर हेअर केअर रुटीन म्हणजे हा फुल हेअर केअर रुटीन नाही असणार आहे, बट आपला आफ्टर हेअर वॉश आपल्याला काय करायचं आहे ह्यावर हा व्हिडिओ आहे. तर आफ्टर हेअर वॉश तुम्हाला वाटत असेल तुमचे केस असे फारच फ्रिजी फ्रिजी झालेले आहेत आणि खूपच असे पसरट झालेले आहेत, खूपच फुगलेले आहेत, तर ह्यांना कसं सेटल करावं, मॅनेजेबल हेअर कसे बनवावे आणि त्यांना सिल्की स्मूथ कसं करावं. कसलेही कुठल्याही टाईपचे केस असू द्या, ते केस नक्कीच मॅनेजेबल होतील जेव्हा तुम्ही काही गोष्टी अप्लाय करताल, काही गोष्टी फॉलो करताल तुमच्या केसांच्या बाबतीत. तर बऱ्याचशा लोकांचे केस असे असतात ते खूपच फुगा टाईप होतात, खूपच फुगलेले असतात, तर त्यांना मॅनेजेबल कसं करायचं आणि त्या लोकांना हौस असते की मोकळे केस ठेवायची, पण त्यांना ठेवता येत नाही. तर ह्यावर आपल्यासाठी खूपच छान उपाय आहे. तर तो उपाय बघण्याच्या आधी जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवे असाल किंवा तुम्ही बघताय माझे व्हिडिओज पण तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर का आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, नोटिफिकेशन्स आणि अपडेट्स मिळण्यासाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक केल्याशिवाय जाऊ नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे दोन प्रकारचे hair serum. हे आहे एक लिवॉनचा सिरम आणि हा दुसरा जो आहे तो आहे सिल्क अँड शाईनचा सिरम. तर तुम्हाला काय करायचं, तुम्ही जेव्हाही हेअर वॉश करता, तुम्ही टॉवेलने केस वगैरे लाईक वाळून घेतले तर तोपर्यंत लाईक 100% केस तुमचे वाळत नाही, एक 80% तुमचे केस वाळतात. तर त्यावेळेस तुम्ही काय करणार, तुम्ही हेअर ड्रायरने वगैरे वाळवता, फटाफट तुम्हाला कॉलेजला जायचं आहे किंवा तुम्हाला ऑफिसला जायचं आहे तर तुम्ही फटाफट हेअर ड्रायरने वाळवतात आणि निघून जातात. पण हेअर ड्रायरनी किंवा ह्याच्याने वाळवलं तुमचे केस फार फुगतात. तर ते फुगू नये किंवा तुम्हाला एक नॉर्मल छान सिल्की स्मूथ आणि मस्त केस मिळावे, एक मस्त मॅनेजेबल सेट मिळावं तुमच्या केसांचं, त्यासाठी हे जे सिरम्स असतात हे खूपच महत्त्वाचे असतात. तर तुमचे जेव्हा 80% केस ओले असतात ना आणि 20% जर का आहे की हा ते वाळायचे आहेत, तर तेव्हा तुम्हाला काय करायचं, तेव्हा तुम्हाला ह्या टाईपचे जे सिरम आहे ते फक्त थोडंसं घ्यायचं. लाईक तुम्ही सगळ्या पूर्ण प्रकारे रेडी झाला आहात, तुम्ही ड्रेस वगैरे घातलाय, सगळं घातलंय, तर फक्त तुम्हाला केस बनवायचे आहेत. तर तुम्हाला काय करायचं, फक्त ह्या केसांना दोन पार्टमध्ये डिवाइड करायचं. आता तुम्ही बघितलं, ह्याला मी दोन पार्टमध्ये डिवाइड केलं. एवढंच सिरम घ्यायचं, फक्त अगदी चणाडाळी एवढं सिरम घ्यायचंय आणि हे पूर्ण हातावर लावून तुम्हाला काय करायचं, तुमच्या केसांच्या स्टार्टिंग पॉईंटपासून खालीपर्यंत पूर्ण खालपर्यंत लावून घ्या, दोन्ही बाजूला लावून घ्या. आणि खूप लोकांची हे गैरसमज आहे की ह्या सिरम्सनी केस तेलकट होतात, सिरम्सनी केस फार चिपकू चिपकू होतात. तर हा एक खूप मोठा गैरसमज आहे लोकांचा. सिरमने अजिबात केस तेलकट होत नाही, अजिबात केस चिकट होत नाही, याने उलट तुमचे केस मस्त मॅनेजेबल राहतात. तर आता तुम्ही बघू शकता, हे तर माझे ओले केस आहेत, तर मी या ओल्या केसांमध्ये मस्तपैकी ह्यांना व्यवस्थित लावून घेते.
तर आता ह्याला जेव्हा मी लावून घेईल, आता ऑलमोस्ट माझे 80% केस ओले आहेत, तर ह्यानंतर 20% म्हणजे जे माझे केस वाळणार आहेत ते म्हणजे मला नॅचरली वाळवायचे. ह्याला मी हेअर ड्रायरने अजिबात वाळवणार नाही आहे, कारण सिरम लावल्यावर हेअर ड्रायर कधीच वापरू नये. तर आता तुम्ही बघू शकता मी इथे माझं सिरम लावून घेतलं आहे. तर सिरम लावल्यावर तुम्हाला काय करायचं, सिरम लावल्यावर तुम्ही तुमचे केस कोंब करून घ्या. तर तुम्ही ह्या प्रकारे कुठलाही कोंब घेऊ शकता आणि तुमचे जे टँगल्स आहेत ते टँगल्स आरामात निघून जाणार. हे बघा, अजिबात मी डायरेक्ट असेच केस घेऊन बसलेली होते. तर तुम्हाला फक्त हे असे केस फिरवून घ्यायचे कोंबनी, म्हणजे तुमचे केस तिथंच मॅनेजेबल झाले, तिथंच तुमच्या केसांचा गुंता निघालेला आहे, सगळं निघालेलं आहे. आणि फक्त तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही एखादी क्लिप लावा आणि तुम्ही ऑफिसला जाऊ शकता. ऑफिसला तुमच्या कॉलेजपर्यंत पोहोचूस तर तुमचे केस मस्तपैकी सेट झालेले असाल. आता तुम्ही इथे बघू शकता अजिबात माझे केस फुगलेले नाही आहेत. तुम्ही मस्तपैकी एखादी हेअरस्टाईल करा किंवा काही करा, मस्त तुमचे केस सेट होतील. तुम्ही ऑफिसला पोहोचूस तर व्यवस्थित होऊन जातील. आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुमचं काम चालू करायचं आहे ते फक्त फ्रेशन अप व्हायच्या आधी फक्त तुम्ही वॉशरूममध्ये जाऊन तुमचे केस सेट करून घ्या. ओपन हेअर ठेवायचे असेल तर ओपन हेअर ठेवा, क्लिप लावायची असेल तर क्लिप लावा, काही करू शकता. म्हणजे असं नाही आहे किंवा तुम्हाला वेळ नसेल ऑफिसला गेल्यावर ह्या सगळ्या गोष्टी करायच्या तर तुम्ही आत्ताच लाईक आता इथे क्लिप लावून घेतली मी तर माझे सेट झालेत आणि ह्यानंतर वाळून जेव्हा जातील तेव्हा ते आपोआप इथे सेट होतील, हे नंतर अजिबात फुगणार नाही. तर मेन गैरसमज हा असा असतो की बऱ्याचशा लोकांना असं वाटतं की हा बाबा सेरम लावलं तर बघा केस तेलकट झाले, तर अजिबात नाही. तुम्ही बघू शकता अजिबात तेलकट होत नाही. खूपच सुंदर टेक्निक आहे तुमच्या केसांना सेट करण्याची. आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्ही जेव्हाही आंघोळ करून किंवा केस धुवून बाहेर पडता तोपर्यंत तुमच्या टॉवेलने तुम्ही केस वाळवल्यानंतर थोड्या वेळात लाईक 2 सेकंदाचं फक्त हे काम आहे, 2 सेकंदात तुम्ही तुमच्या केसांना सिरम लावा आणि सिरम लावल्यावर ह्याला सोडून द्या, तसंच व्यवस्थित लावा, अगदी पचपचीत लावायचं नाही, आपल्याला थोडंसंच घ्यायचं आहे, थोडंसं म्हणजे अगदी चणा डाळी एवढं, आणि तेवढंच घेऊन तुम्हाला तुमच्या केसांमध्ये ते अप्लाय करायचं आहे. खूप अगदी तेलासारखं पचपचीत लावायचं नाही आहे. तर ते झालं की त्यानंतर तुमचे केस व्यवस्थित मॅनेज होणार. यानंतर तुम्हाला माझा स्किन केअर रुटीनचाही व्हिडिओ मिळेल, त्यामध्ये मी माझे केस सेट करून तुम्हाला दाखवेल. अजिबात हेअर ड्रायर वापरणार नाही, अजिबात कुठलाही टूल वापरणार नाही, ना हेअर स्ट्रेटनर नाही, कर्लर, नॉर्मल सेट करून केस दिसतील तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये, कारण ह्यानंतरच तो व्हिडिओ लगेच येणार आहे, तर त्यामुळे तुम्हाला त्याच्यात दिसून येतील. तर मी फक्त काय करणार आहे, फक्त ॲड ऑन करणार आहे माझ्या मेकअपमध्ये, कारण मी डायरेक्ट व्हिडिओ बनवलेला आहे आज, अजिबात माझ्या चेहऱ्यावर मेकअपही नाही आहे. तर डायरेक्ट तुम्हाला दाखवण्यासाठी, कारण केस ओले होते म्हटलं मेकअप करूच तर फटाफट तो वाळून जाईल किंवा केस माझे वाळून होतील, तर 80% केस ओल्यामध्येच तुम्हाला हे लावायचं आहे. तर खूपच छान ट्रिक आहे, खूपच मस्त ट्रिक आहे ही, तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच रिझल्ट छान भेटतील. तर येस, आवडला असेल व्हिडिओ तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, असेच माझे व्हिडिओ बघत राहा. तोपर्यंत काळजी घ्या, बाय.